आधुनिक शेतीचे महत्त्व आता सर्वांनाच समजले आहे, परंतु शेती अधिक कार्यक्षम पद्धतीने कशी करू शकतो हे शेतकऱ्यांना जाणून घेणे महत्त्वाचे आहे. आधुनिक शेती अधिक फायदेशीर करण्यासाठी शेतीसाठी लागणारे आवश्यक घटकांचे म्हणजेच माती, पाणी, हवा यांचा अधिक प्रभावी वापर कसा करता येईल हे पाहणे गरजेचे आहे. या सर्वांचा पुरेपूर वापर करण्यासाठी ह्युमिक ॲसिडचा वापर करणे गरजेचे आहे. ह्युमिक ॲसिडचा वापर करणे प्रत्येक शेतकऱ्यासाठी अनिवार्य आहे. त्याच उद्देशाने आपल्या pawan agro कंपनीने जागतिक दर्जाचे अतिउच्च क्वालिटीचे Poland imported humic acid Rootmo Diamond या नावाने बाजारात आणले आहे. रूटमो डायमंडचे फायदे. रूटमो डायमंडचा वापर केल्यास मातीमधील जलधारण क्षमता सुधारते, त्याचबरोबर मुळांची वाढ जोमदार होते. त्याच्या वापरामुळे मुख्य व सूक्ष्म अन्नद्रव्याची उपलब्धता वाढते. बीज प्रक्रिया म्हणून वापर केल्यास बियांची उगवण चांगली होण्यास मदत होते. रूटमो डायमंडच्या वापरामुळे जीवाणूंना कार्बन पुरविला जातो, त्यामुळे जीवाणूंची संख्या वाढते. रासायनिक खतांची कार्यक्षमता तीस टक्क्यापर्यंत वाढवते, त्यामुळे खतांचा खर्च देखील कमी होतो. हे पूर्णपणे सेंद्रिय असल्यामुळे याच्या अतिवापरामुळे कोणताही दुष्परिणाम होत नाही. प्रोडक्टच्या खरेदीसाठी किंवा अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा.